नमस्कार. लग्नसराई चालू आहे, त्यामुळे आज आपण आलेलो आहोत साई फेटेवाले या शॉपला भेट देण्यासाठी. तर पुण्यामध्ये रविवार पेठमध्ये हे शॉप आहे. डिटेल ॲड्रेस मी अ, देणारच आहे आणि फोन नंबरसुद्धा देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर अ, या शॉपमध्ये काय काय व्हरायटी आहे आणि कसे रेट्स वगैरे आहेत, तर अ, तुम्हाला इथं दिसतोय, मी आता स्क्रीनवरती दिलेला ॲड्रेस, तारा मॉल, तळमजला, तांबोळी मस्जिद चौक, रहेजा हँडलूम समोर, रविवार पेठ, पुणे. तर आपण आहोत रविवार पेठमध्ये आहोत. आता आपण शॉपमध्ये आपण चाललेलो आहोत. बघू शकता, इथून गेल्यानंतर तळमजल्यामध्ये आपल्याला जायचं आहे. खाली बेसमेंटमध्ये हे शॉप आहे, पाहू शकता. इकडे खाली गेल्यानंतर लेफ्ट साईडलाच हे शॉप आहे, साई फेटेवाले. आता आपण बेसमेंटला आलेलो आहोत आणि इथं साई फेटेवाले. तर आपण आता शॉपमध्ये एंट्री करतोय.
साडीचा लावा. निकाल रहे हो, चला एक बादली लगा छोटा बरोबर
पाहू शकता, भरपूर व्हरायटी आहे फेट्यांमध्ये.
धागले.
आपण आता दादांशी बोलणारच आहोत. तर खूप सुंदर असे फेटे आहेत.
आवाज नहीं आता.
नमस्कार अ, सर, तुमचा शॉप बद्दल थोडासा डिटेल ऍड्रेस आणि अ, काय काय व्हरायटी आहे तुमच्या शॉपमध्ये सगळी, तर अ, सांगू शकता?
नमस्ते मॅम. ओके, आमचं रविवार पेठेत अ, तारा मॉलमध्ये साई फेटेवाले ह्या नावाने बिझनेस आहे. आम्ही मेन नवरदेवाचे फेटे आणि जे लग्नामध्ये बार वारडी लोकांचे फेटे ते आम्ही सप्लाय करतो.
ओके, दोन्ही पण आहे.
होलसेल आणि रिटेल तसं दोन्ही आम्ही त्याच्यामध्ये दोन्ही आम्ही सप्लाय करतो.
ओके, आणि रेंट रेंटनी वगैरे असतात का?
रेंटल शक्यतो बंद झालेलं आहे, कारण ते खराब होऊन जातात. तर नाईन्टी नाईन पर्सेंट आता डायरेक्ट विकतच अ, दिले जातात फेटे.
ओके, विकतच. हा, बरोबर, ते बरं पडतं रेंट देण्यापेक्षा विकत घेतलेला पर
जे त्याच्यामध्ये नस हा नंतर काय होतं की हळदीचे डाग वगैरे लागतात, त्यामुळे आता नवरदेव सगळे नवीनच प्रकारचे आता तयार करतो. लेटेस्ट मध्ये आता हे ट्रेंडली हे चाललंय पॅटर्न्स फ्लोरल मध्ये वगैरे.
ओके, हा,
आणि नवरदेवासाठी आता हे काश्मीरी पॅटर्न मध्ये हे फॅब्रिक मध्ये चार पाच वेगवेगळे कलर्स असतात. ते आता लोकांचा ट्रेंड शक्यतो तेच चाललंय आता सध्या तरी.
बरोबर. आणि अ, हे आता अ, समजा कोणाला होलसेल मध्ये घ्यायचं म्हटलं तरी तुम्ही?
डेफिनेटली आम्ही ते पण प्रोव्हाइड करतो.
ओके.
आणि शक्यतो नवरदेवाचं जे शेरवानीचा आउटफिट कस्टमाइज करून देतात, नवरी मुलीच्या शेलाचा कलर किंवा ते, तर ते जास्त आता ट्रेंड तसं चाललंय.
Okay okay, खूप छान.
okay ma'am.
म्हणजे आणि अ, कितीपासून कितीपर्यंत स्टार्ट आहे सगळे?
साधारण रेडीमेड पॅटर्न असे असतात मॅडम, हे फाय फिफ्टी पासून स्टार्ट आहे या रेंजमध्ये फाय फिफ्टी, then हे साधारण तेराशेच्या रेंजमध्ये बसतात.
ओके, ओके.
आणि मग अठराशे, पंचवीसशे, जसं फॅब्रिकची क्वालिटी असते त्याप्रमाणे रेट ठरलेलं असतं.
फॅब्रिक आणि त्याच्यावरचं वर्क जे आहे ते, कारण वर्क सुद्धा महत्वाचं आहे.
वर्क, हो, वर्क पण महत्वाचं असतं. आणि मेन फॅब्रिकचं डिपेंड आहे की समजा आता काश्मीरी वर्क मध्ये गेलं तर ते फोर थाउजंड फाय हंड्रेडच्या अबाव पण जातात.
ओके
क्वालिटीवर डिपेंड असतं मॅम.
ओके. आणि समजा आता आपल्याला एखादा आवडला आणि त्याचं त्याला आपल्याला ती पिन जी आहे तुम्ही समोर ती लावली, तर ते आपल्याला समजा तो चेंज करायचा असेल तर तसं पण करताय.
हा, हे ब्रोचेस वगैरे असतात, चेंज चेंजेस करता येतं. तसंच तुम्ही इथं पण बघितलं तर आता ट्रेंड मध्ये आता डबल कॉम्बिनेशन मध्ये पण पॅटर्न चालले. वेल्वेट मध्ये एक ट्रेंड चालले की नवरी मुलीच्या शालूचा कलर राणी कलर असतं, तर ते नवरदेव ते प्रिफर करतात की ते सेम मॅचिंग व्हायला पाहिजे.
ओके ओके
आणि रेड कलरची साडी आणि रॉयल ब्लू कलरचा काठपदर असेल तर त्याप्रमाणे पण आपण ते प्रोव्हाइड करतो.
ओके. वा,
तसंच पुणेरी पगडी, ब्रोकेड फॅब्रिक आणि इतर जर असं वेल्वेट मध्ये कलेक्शन त्याप्रमाणे असतात मॅम, मॅचिंग करून देतो.
ओके, मॅचिंग करून देता प्रत्येक, म्हणजे नवरी मुलीचा शालू असेल त्याप्रमाणे आपल्याला मॅचिंग पण मिळेल करून.
येस येस मॅम, त्याप्रमाणे आपण नवरदेवासाठी फेटा देतो मॅम.
ओके, खूपच छान आहे. आपल्या पुण्याच्या आसपास जे पण समजा त्यांना ऑनलाईन समजा त्यांना आवडला तर आपला व्हिडिओ पाहून तसंही कुरिअर करू शकता.
हा, तसंही आम्ही ऑनलाईन पण पाठवू शकतो मॅम. हा, फक्त कस्टमरला जो नवरदेवाची डोक्याचा घेर असतो मेजरमेंट ते सांगावं लागतं.
ओके
ट्वेंटी टू इंचेस मध्ये ट्वेंटी थ्री जनरल ही साईज असतात, ते साईज मध्ये सांगावं लागतं मॅम डोक्याच्या.
ओके ओके, म्हणजे डोक्याचा घेर सांगणं महत्वाचं आहे.
Yes yes ma'am.
इकडे बघू शकता, इकडे पेशवाई पगडी आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर्स अवेलेबल आहेत इथं.
पूरा डिस्प्ले धागा है ना, हाँ, ये धागा ले सिर्फ निकाले थे, अभी लाके लगाया
त्यानंतर ब्रोकेड मध्ये सुद्धा आहे. याची काय रेंज आहे साधारण दादा?
हो, क्लिक करे तो होता इथे.
पगडींची रेंज काय आहे साधारण?
साधारण पेशवाई पगडी पंचवीसशे, बावीसशे आणि बावीसशे आणि फॅब्रिकवर डिपेंड असतं.
पंचवीसशे बावीसशे. ओके,
साधे सॅटिन मध्ये घेतले की अठराशे पर्यंत पण बसतात आणि हे पुणेरी पगडी five fifty, seven fifty त्याप्रमाणे असतात.
आणि या ज्या आहेत, okay, बघू शकता पुणेरी पगडी सुद्धा खूप सुंदर आहे. फाय फिफ्टी पासून स्टार्ट.
फाय फिफ्टी पासून स्टार्ट आहे मॅम पुणेरी पगडी. आणि सॅटिन मध्ये पेशवे अठराशे, साडे बावीसशे आणि पंचवीसशे पन्नास.
ओके
आपण त्याच्यावर वर्क कसं करतोय त्याच्यावर अवलंबून असतं, वर्कवर डिपेंड आहे.
ओके, वर्कवर डिपेंड त्याचा.
हा, ब्रोकेड फॅब्रिक हे पंचवीसशे पन्नास पर्यंत जातात मॅम पगडी.
आणि हे जे ब्रोकेड मध्ये आहे, आता ही जी आहे, ओके, खूप सुंदर आहे. बघू शकताय वरच्या साईडने सुद्धा खूप छान असं डिझाईन आहे त्याचा आणि वर्क खूप छान आहे. पाहू शकता इकडे मोती लावलेले पूर्ण. त्याचबरोबर इकडे ही बघू शकता याच्यामध्ये पूर्ण गोल्डन मध्ये लावलेली आहेत इथं मणी जे लावलेत ते. शकता इकडे हे जे फेटे आहेत ते आपल्याला लग्न कार्यामध्ये, समारंभामध्ये कुठल्याही, तर आपल्याला डायरेक्ट तिथं आपल्या कार्यक्रमस्थळी येऊन ते बांधून पण देतात, म्हणजे तसा सुद्धा तुम्हाला फेटे मिळणार आहेत. बघू शकता त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटी आहे.
घेतलं तर साधारण ते एटी रुपीज पासून स्टार्ट आहे रेंज, म्हणजे पन्नास फेटाला फोर थाउजंड पर्यंत खर्च येतो.
Okay
जर printed वगैरे घेतलं, प्रिंटेड चेक्स वगैरे तर नाईन्टी रुपीज आणि फ्लोरलचे घेतले तर हंड्रेड रुपीज.
okay
साधारण eight हा फोर feta with tie charges साधारण पन्नास फेट्याला four thousand five hundred to five thousand five hundred असं रेंज पर्यंत खर्च येतो.
okay per feta. Okay okay
minimum fifty फेटाचा पॅकेज घेतला जातो आणि त्याच्यापेक्षा क्वांटिटी किती जास्त असेल दोनशे, चारशे, पाचशे तर मी ते प्रोव्हाइड करतात.
ओके, बरोबर आहे का?
हो, जसं त्याप्रमाणे.
क्वांटिटी जशी असेल त्यानुसार ते त्यांना अजून कमी मध्ये पडेल.
येस येस मॅम.
ओके, तर बघू शकता तुम्ही एकदम खूपच रिझनेबल असा रेट सांगितलेला आहे दादांनी. तर तुमच्या कार्यक्रमामध्ये जरी तुम्हाला कोणाला जर असे फेटे मागवायचे असतील तर नक्कीच या शॉपमध्ये तुम्ही व्हिजिट करा आणि दिलेल्या फोन नंबरवरती नक्की फोन करून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना.
शक्यतो आता मी तुम्हाला फेटा बांधतो. या टाईपमध्ये फेटा असतो आणि फेट्यामध्ये असंच बॉर्डरचा तोरा बनवलेला आहे. तर आपण आता हे बांधून टाकू की आपण ऑन the spot जे लग्नामध्ये बांधतात फेटे ते कसं काय वेअर करतात.
आता तुम्ही बघा कसं ते बांधून दाखवतात फेटा.
हा,
आपल्याला लग्न कार्य असेल किंवा कोणताही समारंभ असेल तर त्याच्यासाठी तुम्ही नक्कीच या दिलेल्या नंबरवरती फोन करा. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ते फेटा बांधून देणार आहेत.
धन्यवाद.
बघू शकता एकदम फास्ट मध्ये झालेला आहे फेटा बांधून. वाव, पाहू शकता खूपच छान आणि कमी वेळामध्ये खूपच सुंदर. बघू शकता तुम्ही खूप छान असा फेटा बांधलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा, सगळ्यांबरोबर शेअर करा आणि छान छान कमेंट नक्की करा की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.